सरकारच्या या बैठकीत केलं.
परवा ज्यावेळा मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरला आले होते पंचकल्याण पूजेच्या निमित्ताने, आणि त्यावेळा तिथे माजी खासदार राजू शेट्टी, आपले आमदार राजेंद्र पाटील यांनी अभिषेक काढला होता. त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा आलमट्टीला कायमपणानं आमच्या राज्य शासनाने विरोध केलेला आहे. आता त्याला कृष्णा लवाद त्यांची जी समिती आहे त्यांना परवानगी दिली असं काहीतरी आज मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं. तर आता उद्या एक मंत्रिमंडळाची बैठक आहे, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटून त्याच्यामध्ये खरी वस्तुस्थिती काय आहे. आज जे वर्तमानपत्रामध्ये या जलशक्ती विभागाचे केंद्राचे मंत्री सी आर पाटील साहेब यांनी लेखी उत्तर जे आलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारचं तुम्ही म्हणताय जसं वाक्य आलेलं आहे. आता याबद्दल माहिती घेऊन, कारण सातत्याने महापूर ज्या ज्या वेळा आलेला आहे त्यावेळा आलमट्टीनं पाणी सोडलं नाही धरणातून, हाच विषय चर्चेला आलेला आहे. आणि आलमट्टीची पाच सव्वा पाच फुटाने जी उंची वाढवणार आहे त्याच्यामुळे किती भाग पाण्याखाली जाणार हे अनेक वेळेला चित्राद्वारे माहिती आपण प्रसिद्धी संपूर्ण प्रसार प्रसार माध्यमांनी केलेली आहे. आणि फार मोठं नुकसान कोल्हापूरचं आणि सांगली जिल्ह्यात होते आणि दुसरं म्हणजे कर्नाटकचंही होते. जो नंदीचा जो भाग आहे कृष्णाचा नदीचा, त्याचाही फार मोठा फटका त्यांनाही बसतोय. तर मला वाटते ही खरोखर अशी मंजुरी दिली गेली असेल तर मुख्यमंत्री मोदींनी भाषणात त्यावेळी सांगितलं की पुन्हा एकदा आम्ही दिल्लीमध्ये जाऊन ही गांभीर्य आम्ही अमित शहा साहेबांना वगैरे प्रमुखांना भेटून आम्ही लक्षात आणून देऊ आणि पुन्हा ते होणार नाही त्याची काळजी आम्हाला घ्यावी लागेल आणि ती करू असं ते म्हणाले. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चित हा विषय मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन आणि चर्चा करेन.
राज्याच्या वतीनं या सगळ्या संदर्भात लेखी आक्षेप घेणं गरजेचं आहे. सांगितलं जाते की आलमट्टीची उंची वाढवून दिली जाणार नाही, पुराचा फटका बसणार नाही, याची आम्ही काळजी घेऊ. मात्र लेखी स्वरूपात केंद्राकडे या संदर्भात तक्रार करणं आवश्यक आहे, ते अजून झालेलं नाही.
नाही, ही माहिती तुमची आहे, परंतु मला तर असं वाटतं की ज्या ज्या वेळा महापूर आला त्या त्यावेळी ही चर्चा झालेली आहे, त्याला अनेक वेळा विरोध झालेला आहे, परंतु अशा पद्धतीनं उत्तर का दिलं, कसं दिलं याची माहिती घेणं आणि हे नसेल तर तात्काळ केंद्राकडे जाणं आणि आलमट्टीची उंची वाढणं किती धोक्याचं आहे हे एकदा पुन्हा सांगणं हे आपलं काम आहे, करवा.
पण हालचाल साहेब लवकर होणं गरजेचं आहे, कारण या पत्रानंतर कर्नाटक सरकार पुन्हा एकदा गतीनं त्याच कामाला लागलेलं आहे.
उद्याच मंत्रिमंडळाची बैठक आहे, उद्याच आम्ही भेटू.
नाही.
सर, आता थोड्या वेळापूर्वी राजेश साहेबांनी शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये शक्तीपीठ किती महत्वाचं आहे या संदर्भातली चर्चा झालेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की शक्तीपीठ होणार आहे आपल्या.
माझ्या माहितीप्रमाणे शक्तीपीठ हे कोल्हापूर जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. भूमी संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे. ठीक आहे, एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावंसं वाटत असताना कोणाला होऊ नये असं वाटत असतं, परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध आहे. आणि ती कल्पना सगळ्या मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांनाही आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात बसलेला आहे.
पण त्याच संदर्भात आज विचारलं गेलं की मुश्रीफ यांनी आपल्या प्रचार सभेमध्ये जी आर दाखवला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग होणार नाही, तर त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीमध्ये काही लोकांना सांगावं लागतं म्हणून आम्ही कदाचित त्यांनी ते तसं सांगितलं असावं. पण
सांगितलं मी जे नोटिफिकेशन जे झालेलं आहे त्याच्या कॉपीज मी संजय म्हणजे गाडगेंच्याकडे त्या सुपूर्द केलं ना. आजही तीच अवस्था आहे.
पुन्हा एकदा याच्यावर चर्चा होऊ शकते करण्यावर, कारण महायुतीमधल्याच आता तुमच्या दोघांमध्ये थोडीशी मतभिन्नता दिसते, चर्चा होऊ शकते का?
नाही, आता तो असं आहे बघा, ते शहरातले आम्ही ग्रामीण भागातले, जमिनी या ग्रामीण भागात आहे.
कारण
शेतकऱ्यांचा रोष किती आहे हे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा मला एकुटी गावामध्ये अडवलेलं होतं आणि त्याच्या दोन तीन दिवसात मी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री महोदयाला भेटून eknath shinde साहेब त्या मुख्यमंत्री आपण ही प्रक्रिया रद्द करून आणलेली आहे. आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही सांगलीपर्यंत करणार आहोत आणि सांगलीच्या पुढं म्हणजे कोल्हापूरपर्यंत रस्त्याला पण जोडणार आहोत. मग तो हायवेला आता नवीन रस्ता झालेलाच आहे, संकेश्वर टू गोवा,
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा नांदेडच्या कार्यक्रमात म्हणले होते की एकाही आमदाराचा या शक्तीपीठांना विरोध नाही.
विरोध
सांगलीपर्यंत, ते सांगलीपर्यंत विरोध नाही असल्याचं म्हणणं.
नवीन एक लेआउट या संदर्भातला चर्चा झालेली आहे की शक्तीपीठाचा नवीन एक
एक व्हायरल तीन लेआउट व्हायरल होत आहेत सगळ्यांचे, त्यामुळं संभ्रमावस्था पुन्हा पुन्हा वाढलेली आहे.
ते कोल्हापुरातून जायचं.
आता आता हा ले
तुम्ही याच्या वेळेस ह्याच्या अगोदर तुम्ही लिहून देऊ का अशा शब्दात देखील याच्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता हा लेआउट हा जर ग्रामीण भागात जाणार असतो, नवीन आता होते, जुनं तर रद्द झालं, पण नवीन झाल्यानंतर आम्ही चर्चा करू ना, कुठून जाणार आहे, त्या लेआउटमध्ये जमीन किती जाणार आहे. कारण आता जुनं तरी आम्ही रद्द झालं असं समजलेलं आहे आणि आमची खात्री आहे की रद्द झालेलं आहे. आता जुनं नवीन काय ते बघितलं पाहिजे.
खोपिवलीमध्ये काल बोगस बिया खतांचा साठा मोठ्या प्रमाणात सापडला, तर बहात्तर बॅगा पोलिसांनी कृषी विभागाने ताब्यात घेतल्या. शेतकऱ्यांची अशा पद्धतीने फसवणूक चाललेली आहे का किंवा काय समस्या?
हे काय समाजामध्ये अशी व्यक्ती असतात अशा एक किंवा लोकांना फसवणं, भेसळ करणं, म्हणजे दुधामध्ये असेल, अन्नधान्यामध्ये असेल किंवा तुम्ही म्हणताय तेव्हा खतामध्ये असेल, बी बियाणामध्ये असेल, एक प्रवृत्ती कमी कष्टामध्ये जास्त पैसे मिळण्यात आहे, त्याच्या त्याच्यामध्ये आपण किती लोकांचं नुकसान करतो ते त्यांच्या लक्षात येत. त्यांना कडक कारवाई करणं एवढा एकच इलाज आपल्यासमोर आहे.
तर संजीवराजे निंबाळकर यांच्यावर आयकर विभागाने कारवाई केली. त्यानंतर आज रामराजे निंबाळकरांनी स्टेटस ठेवला, सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू.
आता त्यामध्ये मला काही माहिती नाही, परंतु त्याच्यावर दोन तीन दिवसापूर्वी इन्कम टॅक्सची ही झालेली आहे, ते आपण हे आम्ही पाहिलेलं होतं.
सोयाबीनची खरेदी खरं तर बंद झालेली आहे. सोयाबीन खरेदीचं आश्वासन राज्य सरकार पाळणार आहे का? कारण विदर्भ मराठवाड्यात खूप वाईट परिस्थिती निर्माण होते.
आता उद्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल याची आणि योग्य ते निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. Thank you.
साहेब, तीर्थक्षेत्र योजना आहे ती बंद झाली आहे. ज्येष्ठ नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास सायकल दिला जातो. एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेची ही योजना होती, फडणवीस आता बंद करतायत ती.
बंद होणार अजून कुठे निर्णय काय? आता काय झालेलं आहे की निर्णय होण्याआधीच तुमचे निर्णय जाहीर होणार,
होणार होणार.
हॅलो,
त्यामुळं अजून शासनाच्या वतीनं
अरे बाईट घ्यायला लागला, बाईट घ्यायला, बाईट घ्यायला लागला.
आम्ही शंका व्यक्त करतो, होणार आहे का?
निर्णय झालेला असं ते म्हणाले.
प्रस्ताव असेल किंवा चर्चेत असेल.
आज खरं तर raj thackeray आणि मुख्यमंत्र्यांनी सकाळी भेट झाली, त्यांच्या घरी भेट झाली.
सकाळी एकमेकांची भेट झाली.
काय सांगू शकाल? खरं तर raj thackeray यांनी गेल्या आठवड्यात एक वेगळी भूमिका एकूणच निवडणुकी प्रक्रियेसंदर्भात घेतली होती, त्यात ही भेट होती.
गावातली मोठी मोठी माणसं आहेत, मी फार छोटा, मी
समोरची नाही, येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वगैरे.
असू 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 शकते, आपल्याला काही माहिती नाही, तुम्ही त्यालाच विचारणार आधी सोयीस्कर होईल ना.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.